दीड लाख बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देणार मुख्यमंत्री Devendra Fadnavis. तर नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, manpaवृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. Maharashtra चे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी महत्त्वाचे निर्णय घेत त्याची अंमलबजावणी करण्यासाठी सक्रिय झाले आहे. आपल्या सरकारच्या भविष्यातील योजनांचा खुलासा करताना मुख्यमंत्र्यांनी सुमारे दीड लाख बेरोजगार तरुणांना विविध योजनांच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून देणे हे आपल्या सरकारचे प्राधान्य असेल, असे स्पष्ट केले आहे. दीड लाख नोकऱ्या लवकरात लवकर देण्याचा सरकारचा निर्धार आहे. डोमेन ज्ञान आणि तंत्रज्ञानाचा अवलंब यावर लक्ष केंद्रित करणारे नवीन नियुक्ती आणि विद्यमान कर्मचाऱ्यांसाठी सर्वसमावेशक प्रशिक्षण मॉड्यूल विकसित करण्यासाठी देखील सांगितले गेले आहे. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की, जुन्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या पदोन्नतीची प्रक्रिया आधी पूर्ण करावी. रिक्त जागांवर नंतर नवीन नियुक्त्या सुरू करा. नवीन कामावर आणि विद्यमान कर्मचाऱ्यांचे डोमेन ज्ञान आणि तांत्रिक ज्ञानाच्या विश्वासार्हतेवर लक्ष केंद्रित करणारे सर्वसमावेशक प्रशिक्षण मॉड्यूल विकसित करा. सरकारी कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी सुनिश्चित करण्यासाठी जिल्हास्तरीय समन्वय यंत्रणा मजबूत करा. सरकारी कर्मचाऱ्यांना जास्त वेळ शेतात घालवावा लागेल. सचिवांच्या दौऱ्याचा तपशीलवार कार्यक्रम तयार करा. राज्यातील विविध शासकीय तसेच विविध योजनांच्या माध्यमातून युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी योजना राबविण्यासाठी आराखडा तयार करण्याच्या आवश्यक सूचना शासनाने दिल्या आहेत.